महात्मा फुले यांच्या कार्याचा आजच्या काळातही दीपस्तंभ समान प्रभाव, ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांचं प्रतिपादन. महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षण, अस्पृश्यता निर्मूलन व शेतकऱ्यांच्या हक्कासाठी केलेला संघर्ष आजही प्रेरणादायी असून समाजाला दिशा देणारा दीपस्तंभ आहे, असं प्रतिपादन ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी केलंय. कोल्हापुरात बिंदू चौकातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास ॲडव्होकेट पठाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर उपस्थितांशी संवाद साधताना त्यांनी महात्मा फुले यांच्या कार्याचा आढावा घेतला. ॲडव्होकेट पठाडे म्हणाले की महात्मा फुले हे प्रत्येक स्त्री पुरुषाला सन्मान आणि जगण्याचा हक्क मिळवून देणारे थोर नेते होते. हंटर कमिशन, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूल यासह त्यांनी मांडलेल्या प्रत्येक विचारधारेचा केंद्रबिंदू वंचित व पीडित घटक होता. विधवा महिलांसाठी केलेलं त्यांचं कार्य का दिशादर्शक ठरलंय. दीन दुबळ्यांसाठी महात्मा फुले यांनी संपूर्ण आयुष्य समर्पित केलंय. त्यांच्या विचाराची आजही आजच्या पिढीला नितांत गरज आहे, असंही ॲडव्होकेट पठाडे यांनी सांगितलं. कार्यक्रमाला परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल कुरणे, सकल मराठा समाजाचे निवास सूर्यवंशी, दिगंबर कुलकर्णी, सुनील सामंत, राज कुरणे, डॉक्टर प्राजक्त सूर्यवंशी, आशा रावण, जे बी अत्तार आदी मान्यवर उपस्थित होते. नवसंकेत न्यूजसाठी कोल्हापूरहून अमोल कुरणे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.